नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, होळी, धुळवड, रंगपंचमी या सगळ्याच्या निमित्ताने आम्ही आत्ता इथं आलेलो आहे, ठाण्यामध्ये आहोत आणि तुम्ही ओळखता याला. आत्ताचा हा हार्टथ्रॉब आहे, तुम्ही त्याच्यावर प्रचंड प्रेम करता असा शाल्व आहे माझ्यावर. शाल्व, खूप काळाने आपण भेटतोय, कसा आहेस तू?
सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद आणि Taranganच्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा खूप खूप धन्यवाद. अ, मी एकदम छान आहे. आज अ, महामालिकांचा महासंगम आहे, तुम्ही आला आहात, फार छान वाटते.
हो हो, अगदी. आणि आज आपण ज्या निमित्ताने भेटतोय तिथंच आपण सुरुवात करूया की रंगपंचमी तुझ्या काय काय आठवणी आहेत, केव्हा पहिली रंगपंचमी तुझ्या लक्षात आहे का तुझ्या आयुष्यात?
अ, माझ्या पहिली रंगपंचमी तर नक्कीच नसेल, कारण अ, खूप लहान असताना खेळली असणार.
हां, बर बर
पण मला जे आठवतंय ते मी सांगतो.
हां,
मी पहिली दुसरीत असताना आम्ही सोसायटीतली सगळी मुलं रंगपंचमी खेळायचो आणि अ, मला आधी असं थोडंसं मी हेजिटंट होतो की पाण्यात मला भिजायचं नाही आहे किंवा मला रंग नाही लावून घ्यायचे आहेत, पण माझे मित्र मला खेचून खेचून घेऊन जायचे.
बर हां, बर हम्म हम्म बर
आणि पहिल्या वर्षानंतर मला आठवतंय की मी खूप जोमाने खेळायला सुरुवात केली.
बर बर
मीच आपल्या मित्रांना बोलवायचो, मग आम्ही ते पाण्याचे फुगे बनवायचे. पाण्याचे फुगे बनवण्याचीही दोन पद्धती आहेत. एक जर हवा भरून आणि पाणी भरलं तर तो फुगा फुटत नाही, तो नुसता लागतो.
हम्म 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 हम्म
मग तो वेगळ्या कारणासाठी बनवायचा, तो मारण्यासाठी बनवायचा, एक फुगा फोडण्यासाठी बनवायचा.
हम्म हम्म
आणि जे जे मित्र खेळायचे नाहीत त्यांनाही आम्ही शोधायचो, आम्ही त्यांच्याबरोबरही रंगपंचमी खेळायचो.
बर हम्म
त्यानंतर अजून एक गंमत असायची की आमची सोसायटी खूप मोठी आहे, खूप साऱ्या लेन आणि खूप सारे रस्ते आहेत.
बर. हे कुठलं सांगतोयस तू आठवण?
हे पुण्याच्या आठवणी सांगतोय मी सगळ्या लहान असतानाच्या.
ओके, बर बर हां,
सो आम्ही लपाछपी सुद्धा खेळायचो की प्रत्येकाने आपापल्या सायकलवर बसायचं, एक बादली इकडे फुग्यांची, एक एकाच्या एका ह्याच्यात पिचकारी, आणि लोकांनी लपायचं अख्ख्या सोसायटीत कुठे कुठे, आणि मग जो सापडेल त्याला भिजवायचं पहिले.
बर बर हां, हम्म हम्म बर हम्म <laughs>
असे आम्ही लपंडाव आणि रंगपंचमी आणि होळी एकत्र खेळायचो.
बर, ओके. आणि मग जसं जसं तू मोठा होत गेला नंतरच्या आठवणी तुझ्या कशा आहेत?
नंतरच्या आठवड्यात जसं जसं मोठा होत गेलो तसं तसं पाण्याची कमतरता असल्यामुळे पाणी कमी झालं, पाणी पाण्याबरोबर खेळणं कमी झालं रंगपंचमी किंवा होळी.
बर हम्म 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 हम्म
रंगांनी अजूनही खेळतो.
हम्म
आता तर सेटवर जेव्हा असतो, सेटवर होळीचा दिवस असतो तेव्हा सेटवर आम्ही सगळे होळी खूप छान साजरी करतो, ऑर्गॅनिक रंग वापरतो.
हम्म हम्म बर हम्म हो
आणि आज सुद्धा महासंगम आहे, तर महासंगमची आपली होळी खूप धमाकेदार असणार आहे.
हो बर. आणि होळी म्हटलं की खाणंही आलं, वेगवेगळे प पदार्थही आपल्याकडे बनतात. तुझ्या आवडीचे कोणकोणते पदार्थ आहेत? कुठं तू खूप छान अ, खाल्लेलं तुला आजही आठवतं?
मला सगळ्यात प्रथम हुरडा हा जो पदार्थ आहे तो आत्ता थंडीच्या दिवसांमध्ये, थंडीचा दिवस तर गेले आता, पण आत्ताच्या दिवसांमध्ये हुरडा जो असतो तो आपण होळीच्या दिवशी जो खातो भाजून, त्याचे मला खूप आवड आहे.
बर बर हम्म हां हम्म बर हो हम्म हम्म
आणि हुरडा जो काही भयंकर एक सुंदर आपल्याकडे पदार्थ आहे आणि तो महाराष्ट्राचा एक महाराष्ट्राची लेगसी असं म्हणता येईल.
ओके बर हम्म बर
आपल्याकडे पिकतो, आपल्याकडे येतो आणि त्याचे वेगवेगळे डिशेस पण आहेत, वेगवेगळ्या रेसिपीजनी पण हुरडा करता येतो.
बर ओके
सो त्या सगळ्या रेसिपीज जवळपास जाणून घ्यायची सुद्धा मला खूप इच्छा असते किंवा मी जाणून घ्यायचा प्रयत्नही केला आहे.
बर बर
आणि होळीच्या दिवसात तर आवर्जून खातोच खातो.
बर. आणि तुझा आवडीचे रंग कोणकोणते आहेत?
सर्वच रंग खूप सुंदर आहेत. मला असा एखादा रंग नाही, मला ब्लू खूप आवडतो, लाल खूप आवडतो, ऑरेंज, येल्लो भरपूर आवडतात.
बर. बर. हम्म. बरं, आणि आज छान तुझा येल्लोही कुर्ता आहे, ब- चांगला छान दिसतोय एकदम.
Thank you, thank you.
आणि होळी म्हटलं की आपण वाईट गोष्टींचं दहन करतो, तर तुला अशा कोणकोणत्या समाजातल्या गोष्टी खटकतात की त्याचं दहन होणं आवश्यक आहे असं वाटतं?
अगदीच. मला आवर्जून असं वाटतं की प्रत्येक माणसानी समाजात वावरताना एक सिविक सेन्स असतो आणि एक आपल्या वागण्यामुळे इतर कोणाला त्रास होऊ नये आणि जो आपल्या देशाचा कायदा आहे तो पूर्ण फॉलो व्हावा या पद्धतीने जे लोक वागतात.
हम्म. बर. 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 हम्म.
सो मला असं वाटतं की सगळ्यांनी त्या सेन्सनी फक्त समाजात वावरावं, That's it.
बर. छान. आणि बाकी तुझं ॲज अन ऍक्टर म्हणून काय सुरू आहे, काय काय करतोय सध्या?
आता तर शिवा मालिका सुरू आहे, धमाकेदार नवीन प्लॉट ट्विस्ट येणार आहेत आणि अशी एक गोष्ट होणार आहे मोठी ज्यांनी जी सगळ्यांनाच हवी होती खूप वर्षांपासून, एका वर्षापासून गेल्या, सो ती होणार आहे आणि सध्या तर तेच चालू आहे, खूप महत्त्वाचं.
हो. हो. हम्म. बर. बर. हम्म. हम्म. ओके. ओके, त्यातच अड अडक पूर्ण झोकून दिलंस त्याच्यात स्वतः.
हो हो अगदी शंभर टक्के.
खूप छान. तुला शाल्व खूप खूप शुभेच्छा. असंच आपण भेटत राहू, चांगलं काम करत राहा.
Thank you, thank you, thank you.
धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद.